छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची फौज कर्नाटकमधील गदग या प्रांतातून जात असताना महाराजांच्या फौजेला एक लढाई करावी लागली होती आणि या लढाईचं नेतृत्व छत्रपती शिवरायांचे एक पराक्रमी सरदार सखोजी गायकवाड शिवाजी महाराजांच्या समोर आले. आणि त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सखोजी गायकवाड या आपल्या पराक्रमी सरदाराचे डोळे काढण्याची आज्ञा दिली. तप्त सळ्या घ्या आणि टाका याचे डोळे काढून. आणि डोळे काढून सखोजी गायकवाड यांना अंधाऱ्या कोठडीत टाकलं होतं, डांबून ठेवलं होतं. विचार करा, ज्यांना आपल्यासाठी लढाई केली अशा पराक्रमी सरदाराचे डोळे छत्रपती शिवरायांनी का बरं काढले आणि अंधाऱ्या कोठडीत टाकलं, याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे परस्त्रीला माते समान मानणारा एकमेव राजा आणि या स्वराज्यामध्ये एका स्त्रीचा सन्मान कसा केला जायचा, स्त्रीला न्याय कसा दिला जायचा, उत्तम असं उदाहरण आणि खरीखुरी कथा यात जाणणार आहोत. महिला सन्मानाच्या दिवशी ही गोष्ट नक्की आपण ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटी कमेंट हर हर महादेव अशी जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, दक्षिण दिग्विजय या मोहिमेअंतर्गत छत्रपती शिवरायांनी दक्षिणेतील अनेक प्रांत, अनेक किल्ले स्वराज्याच्या अधिपत्याखाली आणले आणि या यशस्वी मोहिमेनंतर छत्रपती शिवरायांची फौज महाराष्ट्राकडे कूच करू लागली. आणि त्याच वेळी कर्नाटकातील गदग प्रांतातून हा प्रवास चालू होता छत्रपती शिवरायांच्या फौजेचा. आणि महाराजांनी एके दिवशी एका गावामध्ये छावणी टाकली जाता जाता राहण्यासाठी. आणि त्या ठिकाणी असताना छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी बातमी मिळाली की गदग या प्रांतातील एका गावातील पाटलांनी महाराजांच्या फौजेतील 100 बैल सामानासकट पळून नेले आहेत. महाराजांना आश्चर्य वाटलं, परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या सरदाराला म्हणजेच सखोजी गायकवाड यांना बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही त्या गावामध्ये जा आणि त्या पाटलाला समजून सांगा आम्ही कोण आहोत, माहिती द्या आमच्याबद्दल, म्हणजे तो आपले बैल परत देईल. महाराजांची आज्ञा सखोजी गायकवाड यांनी ऐकली आणि सखोजी गायकवाड त्या गावामध्ये गेले. पाटलाला सगळं सांगितलं, परंतु हा जो पाटील होता तो पाटील फार मगरूर होता. त्या पाटलानं सांगितलं की जा आणि तुझ्या राजाला सांग, हिंमत असल तर ही 100 बैल परत घेऊन जा. हे सखोजी गायकवाड यांनी ऐकलं आणि परत आले छावणीवरती. छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी सांगितली घडलेली घटना आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी एक तुकडी सैन्याची सखोजी गायकवाड यांना दिली आणि लगेच सखोजी गायकवाड त्या पाटलाच्या गावात गेले.
आणि त्या ठिकाणी पाटलांनी अनेक माणसं त्या गावातली जमवली आणि त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. हा पाटील सुद्धा पराक्रमी होता, फार चिवट होता. 2 दिवस झालं, 3 दिवस झालं तरी सुद्धा युद्ध संपेना. आणि त्या ठिकाणी 2-3 दिवसानंतर परत सखोजी गायकवाड छत्रपती शिवरायांच्याकडे आले आणि झालेला हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सांगितला की हा पाटील फार चिवट आहे, युद्धामध्ये पराक्रमी, महाराज तुम्ही आम्हाला तोफखाना द्या. महाराजांनी त्या ठिकाणी स्मित हास्य केलं आणि म्हणले, एका छोट्याशा गावासाठी तोफखाना, स्वराज्याची फौज एवढी कमकुवत आहे. हे बोलणं ऐकल्यानंतर त्या ठिकाणी सखोजी गायकवाड आपली ती पराक्रमी सैन्याची तुकडी ती घेऊन परत रागारागाने त्या गावामध्ये गेले पाटलाच्या आणि परत त्या ठिकाणी निखराने आणि पराक्रमाने लढू लागले. परत 1-2 दिवस झाले, जोरात त्या ठिकाणी धुमचक्री झाली आणि त्या ठिकाणी त्या पाटलाचा मृत्यू झाला. त्या मृत्यू झाला ही बातमी गावामध्ये पसरली. छत्रपती शिवरायांचं सैन्य तुकडी गावामध्ये शिरली. परंतु त्याच ठिकाणी त्या पराक्रमी पाटलाची बायको सावित्रीबाई काष्टा खवला, हातामध्ये तलवार घेऊन तिसरी पुढं आली. तिच्याबरोबर तिच्या गावातली माणसं होती आणि पराक्रमाने तिसरी परत लढू लागली छत्रपती शिवरायांच्या मावळ्याबरोबर. अहो परत 2-3 दिवस झाले, परंतु ती बाई काही माघार घेत नव्हती, अजिबात माघार घेत नव्हती. 3-4 दिवस घनघोर असं युद्ध त्या ठिकाणी चाललं होतं, छत्रपती शिवरायांचे मावळे आणि ती सावित्रीबाई त्या पाटलाची बायको. परंतु त्या ठिकाणी सखोजी गायकवाड सुद्धा हा जिद्दीला पेटलेला सरदार होता, तो पराक्रमी होता आणि त्या ठिकाणी त्यानं अनेक त्या ठिकाणच्या गावातल्या लोकांना मारलं आणि बऱ्याच जणांना मारून त्या ठिकाणी गावात शिरकाव आत केला आणि त्या ठिकाणी सावित्रीबाईंना हार मानावी लागली. सावित्रीबाईंना हार मानावी लागली. सावित्रीबाई त्या गावातून निसटली, पळून गेली. परंतु छत्रपतींच्याकडे ही बातमी गेली की 3 ते 4 दिवस झालं युद्ध चाललंय आणि त्या गावातील पाटलाची बायको सावित्री ही फार पराक्रमी, कारण महाराष्ट्रातले आपले मावळे म्हणजे छत्रपतींचे मावळे स्वराज्यातील इतके पराक्रमी आणि एका स्त्रीच्या पराक्रमापुढं 3-4 दिवस युद्ध चाललं. महाराजांना सुद्धा फार आश्चर्य आणि कौतुक वाटलं होतं. परंतु महाराजांना बातमी कळाली की सखोजी गायकवाड यांनी त्या पाटलाच्या बाईला हरवले त्या गावाला बी आणि आपली 100 बैल माला सकट परत घेतल्यात म्हणून महाराजांना आनंद झाला त्या ठिकाणी. आणि आपली जी फौज आहे स्वराज्यातली तुकडी ती परत छावणीकडे आली. गदग प्रांतातली जी छावणी होती त्या ठिकाणी आली. महाराजांनी विचारलं, सावित्रीबाई कुठे? आपल्या मावळ्यांना विचारलं. त्यावेळेला मावळ्यांनी सांगितलं की महाराज, ती सावित्रीबाई जी पाटलाची आहे ती गावातनी पळून गेली बाहेर, परंतु आपले सरदार सखोजी गायकवाड तिचा पाठलाग करत आहे. महाराज त्या ठिकाणी शांत झाले. थोडा वेळ गेल्यानंतर या सखोजी गायकवाडांनी या पाटलींना पकडले, सावित्रीबाईला. हात तिचे बांधले, म्हणजे काढण्या बांधल्या हातात, आणि तिला धरून खेचत छत्रपतींच्या छावणी समोर आणलं. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपल्या स्वराज्यात स्त्रियांचे हात कधी बांधायला लागलेत, हात पहिले सोडा. महाराजांनी हात सोडले.
आणि त्या ठिकाणी सावित्रीबाईंना सांगितलं की तू घाबरू नकोस अजिबात, स्वराज्याची न्यायव्यवस्था मजबूत आहे, स्वराज्यामध्ये जो शरण येईल त्याला आम्ही माफ करतो, स्वराज्यामध्ये स्त्रियांना मातेचा दर्जा असतो, आम्ही तुला अभय देतो, तुला मुक्त करतो. हे ऐकून ती स्त्री म्हणाली, अरे जा, तुला मी भीत नाही, तुझ्या स्वराज्याचा मोठेपणा तू आम्हाला सांगू नकोस, तुझ्या स्वराज्याला आणि मी तुम्हाला चांगलेच ओळखून आहे. अहो, हे वाक्य ऐकून महाराजांचा आवाज त्या ठिकाणी करडा बनला, आवाज जोरात झाला आणि त्या ठिकाणी राजे म्हणाले, तुम्ही काय बोलत आहात, शुद्धीवर आहात का? हा आवाज ऐकताच त्या ठिकाणी सावित्रीबाई चाचपडू लागल्या, इकडं तिकडं पाहू लागल्या आणि त्या ठिकाणी महाराजांनी शामिन्यातले सगळे सरदार आणि अंगरक्षक सगळ्यांना त्या ठिकाणी बाहेर काढलं आणि सावित्रीबाईंना म्हणाले, माते, तुझ्या मनात जे असेल मन मोकळेपणाने तू मला सांग, तुला अभय आहे. हे बोलणं राजांचं ऐकताच सावित्रीबाई आपल्या डोळ्याला पदर लावला आणि त्या हुंदके देऊन जोरात रडू लागल्या आणि त्या ठिकाणी म्हणाल्या, तुमच्या या सरदारानं माझा नुसता पाठलाच केला नाही, माझे नुसतेच हात बांधले नाही, तर माझी या सरदारानं छेड काढली. हे ऐकताच महाराजांचे डोळे लालबुंद झाले. महाराजांनी सखोजी गायकवाड यांना बोलून घेतलं. सखोजी आत आले त्या ठिकाणी. महाराजांनी सखोजींना विचारलं, या बाई काय बोलत आहेत? त्यावेळी सखोजी गायकवाड चटकन बोलून गेले, ही बाई खोटं बोलत आहे, मी काही केलं नाही. हे ऐकताच महाराजांचे डोळे लाल बुंद झाले, आवाज करारी झाला. सखोजी, आम्ही फक्त काय झालं हे विचारत होतो, तुम्ही तर स्वतःच गुन्ह्याची कबुली केली. हे पाप का केलं? आपण स्वराज्याचे सरदार आहात हे विसरून गेला की काय? हे ऐकताना सावित्रीबाईंच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि त्या ठिकाणी सखोजी गायकवाड लाजले, शरमले आणि छत्रपती शिवरायांचे त्या ठिकाणी पाय धरू लागले. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अहो, स्वराज्यातील प्रत्येक स्त्री माते समान आहे आणि तुम्ही असं का बरं केलं? त्या ठिकाणी सखोजी गायकवाड माफी मागत होते महाराजांचे, महाराज आम्हाला एकदा माफ करा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, चुकीला माफी नाही. स्वराज्यामध्ये कोणी असो जो स्त्रीच्याकडे डोळे करून पाहिल ना त्याचे डोळे काढले जातील. छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी आपल्या मावळ्यांना आदेश दिला की सखोजी गायकवाड यांचे डोळे काढून टाका, सळ्या गरम करा आणि डोळे काढून टाका. आणि त्या ठिकाणी सखोजी गायकवाड फार मोठ्याने ओरडत होते की राज माफ करा, राज माफ करा. परंतु त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आज्ञा दिली ती की ज्या स्त्रीवरती अन्याय झालाय तिच्या समोर ह्याचे डोळे काढा.
आणि क्षणाचाही विलंब न करता मावळ्यांनी महाराजांची आज्ञा मानली आणि त्या सावित्रीबाई पाटलींजे तिच्या समोर या सखोजी गायकवाड यांचे डोळे काढण्यात आले. विचार करा, स्वराज्यामध्ये न्याय अशा प्रकारचा होता. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी सावित्रीबाईंची माफी मागितली बघा आणि सांगितलं, तुम्हाला अभय आहे आता, परंतु आमच्या स्वराज्याला शाप तुम्ही देऊ नका, असं महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं. विचार करा, छत्रपती शिवरायांची न्यायव्यवस्था 400-450 वर्षापूर्वी कशी होती की आपला पराक्रमी सरदार असताना सुद्धा बघा नुसती फक्त छेडछाड केली तर डोळे काढले होते. अशी न्यायव्यवस्था स्वराज्याची होती. आणि आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी न्यायव्यवस्था आहे, महाराष्ट्रात काय देशात, की प्रत्येक महिन्याला वर्षामध्ये हजारो मुलींच्यावरती बलात्कार होतात, तरी सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. फाशी तर जाऊ द्या बाजूला, 4-5-10 वर्षात हे गुन्हेगार परत मोकाट सुटतात, अशी हजारो उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. विचार करा, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात परस्त्री माते समान मानलं जात होतं, असा आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांच्या विचारांना आपण जीवन जगा. नुसतं राजांसारखं दिसावं हे नको, विचार आपल्या मनामध्ये घ्या आणि विचारानं जीवन जगा. सुंदर अशी ही महाराजांची न्यायदानाची गोष्ट आपल्याला जर आवडली असेल ना, तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि आम्हाला शेवटी एक कमेंट जरूर द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.